राज्यभरामध्ये गाजणाऱ्या एका प्रकरणानं म्हणजेच वरळीतील हिट अँड रन प्रकरणाच्या बातमीनं आणि या प्रकरणामध्ये मोठी अपडेट समोर येते. जुहूतील तपस बारवर बुलडोझर कारवाई करण्यात आली आहे. तर राजेश शाह यांच्यावरही शिवसेनेनं कारवाई केली आहे. तर मिहीर शहाला सोळा तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. शिवडी कोर्टानं ही शिक्षा सुनावलेली आहे. तर आदित्य ठाकरेंनी मृत महिलेच्या कुटुंबियांची भेट घेतली असून या प्रकरणावरून राजकारणही तापल्याचं पाहायला मिळत आहे. विरोधकांनी या प्रकरणावरून सत्ताधाऱ्यांना चांगलंच घेरलंय. तर बुलडोझर कारवाईची देखील सध्या मोठ्या प्रमाणात चर्चा होतीये. तर या कारवाईवरून नेत्यांमध्ये कशी जुंपली आहे तेही पाहूया.
खूप भयानक आहे आणि लवकरात लवकर फास्ट ट्रॅक करून शिक्षा ही झालीच पाहिजे आणि सगळ्यात कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे. माझं तर म्हणणं आहे की ह्या इकडे कोळीवाडा तर भर चौकात सोडा. नाही नाही, बघा हे सगळं ठीक आहे, हे तुम्ही इकडे तिकडे बुलडोझर चालवा, तुम्ही नाकाबंदी लावा, पण त्या मिहीर राजेश शाहवर बुलडोझर चालणार आहे का, त्याच्या घरावर चालणार आहे का, हा मुख्य प्रश्न आहे. तुम्ही इतर जे कोण असतील, मग रस्ता कोणी बनवला त्याच्या घरा त्याच्या घरावर न्याल, तुम्ही सगळं कराल, पण मिहीर राजेश शाहच्या घरावर चालणार आहे का बुलडोझर, हे ऐकणं गरजेचं आहे, बघणं गरजेचं आहे. हिट अँड रनची केस मर्डरच आहे आणि ह्याच्यात शिक्षा ही सगळ्यात कठोर झाली पाहिजे. जर आपण त्या परिवाराच्या डोळ्यात डोळे घालून पाहिलं तर त्यांच्या मनातलं राग, दुःख हे सगळं दिसत आहे.
नाही, जसे जसे प्रसंग समोर येतात मग त्या गोष्टीची तात्काळ दखल घेऊन त्याच्यावर इमिजिएट कारवाई व्हायला लागली. यापूर्वी तर घटना घडायच्या, दोन दिवस चर्चा व्हायची आणि कुठल्याही प्रकारची कारवाई नसायची.
मुळात हे कसं घडतं, मुंबईपासून ते काही फार दूर नाही आहे. जिथं मंत्रालय आहे सहा मजली, त्याचा सावली त्या बारवर जात असेल आणि त्या सावली खालचे बार चालतात कसे हा मुळात प्रश्न आहे. चालले तर त्या अवैध वस्तू येतात कसे हा दुसरा प्रश्न आहे. आणि या संदर्भात प्रशासकीय अधिकारी जो तिथे असेल त्याच्यासहित कारवाई होणं गरजेचं आहे.
तर याच प्रकरणावरून विरोधकांनीही सत्ताधाऱ्यांना घेरलंय, पाहूया.
आरोपी को बचाने की कोशिश चल रही है. ये जो बाप है इस लड़के का, उसका क्रिमिनल रिकॉर्ड चेक कर लीजिए. ये लड़के का जो बाप है, जो shivsena शिंदे गुट का जो बोलता है कोई नेता है, उसका आप क्रिमिनल रिकॉर्ड पुलिस के pass अगर नहीं होगा तो हम दे देंगे. किसी अंडरवर्ल्ड गैंग से उनके संबंध है या इतनी भारी भारी गाड़ी कहां से आती है, उसका हिसाब मुंबई पुलिस को अब करना पड़ेगा. ये मुख्यमंत्री का खास आदमी कैसे बना जिसका संबंध अंडरवर्ल्ड से सीधा है.
Worli हिट एंड रन में जो लूपहोल्स आए, ये सरकार ने, शासन ने और सरकार के लोगों ने जानबूझकर ये प्रकरण को दबाने की कोशिश की है, इस प्रकरण के प्रकरण को लूज करने की कोशिश की है, आरोपी को बचाने की पूरेपूर कोशिश की है. ये मैं तो ये कहूंगा कि इसकी एस I T मार्फत जांच होनी चाहिए. और निरपराध महिला की जान गई, उसके ऊपर कोई मदद उसको करने की कोशिश नहीं की सरकार ने. जब तुरंत पुणे में मदद की गई तो यहाँ पे भी करने की आवश्यकता थी, वो भी नहीं किया और आरोपी को पूरा का पूरा सेव करने का काम किया है. ये सरकार और पुलिस की, मैं बोलूंगा, ये बदमाशी है.
मिहीर शहाला दोन तीन दिवसानंतर अटक करण्यात आली. मी कालही सांगितलं की या मिहीर शहाला वाचवण्याचा प्रयत्न कोणत्या एका पार्टीच्या माध्यमातून चालू आहे. आता जेव्हा केस कोर्टात जाईल तेव्हा त्याच्यावर दारू पिऊन गाडी चालवण्याचा गुन्हा लागणार नाही, फक्त निग्लिजन्स ड्रायव्हिंगचा गुन्हा लागेल. अशा पद्धतीनं राज्य शासनाच्या माध्यमातून मिहीर शहाला मदत करण्याचं काम चालू आहे काय, असा पद्धतीचा प्रश्न माझा आहे.